आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
गोल्डन बेकरीवर पुन्हा खराब केक विकण्याचा प्रकार, ग्राहकांच्या प्रश्नांवर उडवाउडवीची उत्तरे. परभणी शहरातील जिंतूर रोड रायगड कॉर्नर येथील गोल्डन बेकरीवरून दिनांक 23 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 वाजे सुमारास एका ग्राहकाने केक खरेदी केला होता. जेव्हा हा केक खाण्यासाठी घरी नेला तेव्हा त्यातून घाण वास येत होता. तेव्हा ग्राहकाने संध्याकाळी 9 वाजल्याच्या सुमारास केक नेऊन विचारपूस केल्यावर बेकरी चालकाकडून उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. वारंवार परभणीतील गोल्डन बेकरीच्या विविध शाखांवर अशा प्रकारचे व कमी दर्जाचे वस्तू विकण्याच्या घटना समोर येत आहेत. मागील काही दिवसापूर्वी वसमत रोडवरील शाखेत केकमध्ये माशी निघाल्याचा प्रकार घडला होता. वारंवार ग्राहकांच्या जीवाशी व आरोग्याशी खेळणाऱ्या गोल्डन बेकरीवर फूड डिपार्टमेंट कारवाई करेल का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
ही गोल्डन बेकरी आहे आपल्या रायगड कॉर्नरवरली, जिंतूर रोड, परभणी. आम्ही काय केलं होतं, इथून केक घेऊन गेलो होतो, आईस केक, ते चॉकलेट केक होता. आम्ही जात्या वेळेस या केकवरती इथं कुठल्याही प्रकारची डेट नव्हती. आम्ही केक घरी नेला, केक कट करून आम्ही ज्यावेळेस खायचा प्रयत्न केला त्यावेळेस केकमधून एकदम वाईनचा सेंट येत होता, म्हणजे दारूचा सेंट येत होता. आम्ही इथं आलो आणि त्यांना सांगत होतो की या केकमधून दारूचा सेंट येतोय, तुम्ही एकदा स्मेल घेऊन बघा. तर त्यांचं म्हणणं होतं की दिवसभर लाईट नाही आहे त्याच्यामुळे स्मेल येत असेल. आधी तर त्यांनी तारीख नसल्यामुळे त्यांनी म्हणले की आम्ही फ्रेश मालावर तारीख टाकत नाहीत. आम्ही त्यांना म्हणलं की तुमच्या बेकरीमधल्या दुसऱ्या केकची आम्हाला तारीख दाखवा. त्यांनी दुसऱ्या दोन केकवरल्या तारीख पाहिल्या, तेव्हा त्यांना लक्षात आलं की आपल्या ह्या केकवरती तारीख नाहीये, बाकी सगळ्या केकवरती तारीख आहे. मग त्यांनी आमच्याकडून हे केक घेतला आणि मध्ये नेला. मध्ये नेला, आम्हाला बोलण्यामध्ये 4-5 जणांनी व्यस्त केलं. आणि त्या व्यस्त करण्याच्या टायमिंगमध्ये या केकवरती या साईडला तारीख टाकून आणली, 20 तारीख टाकली, तारीख टाकली. आणि नंतर आम्हाला बाहेर येऊन ते सांगतात की याच्यावर ऑलरेडी तारीख आहे, तुम्ही आम्हाला खोटं बोलताय. हे एक प्रकारची फसवणूक आहे. आणि इथल्या केकची क्वालिटी जे आजपर्यंत आपण गोल्डन बेकरीवर भरोसा ठेवतो ते गोल्डन बेकरीवरला भरोसा या बेकरीनं, या शाखेनं मला वाटत नाही की त्या बेकरीच्या व्हॅल्यूनुसार हे तेवढी आपल्याला सुविधा देत आहेत.
सर, याच्या पहिलं पण वसमत रोड परिसरामध्ये यांच्या शाखेमध्ये केकमध्ये माशी निघली होती आणि तोच मध्ये आळ्या निघल्या होत्या.
सेम सेम होते हे, याचा पण तेच झाला असता. आणखी 2-3 दिवस जर आपण एक केक जर पाहिलं नसता तर याच्यात पण आळ्या झाल्या असत्या किंवा माशा आल्या असत्या, काही झालं असतं. माझं म्हणणं आहे की यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावं गव्हर्नमेंटकडून, एवढीच इच्छा आहे आपली. आता याच्यातून जर कोणाला काही झालं असतं एकेकाला, आम्ही त्यांना आधी दाखवलं त्यावेळेस त्यांनी नाही म्हणले, पण नंतर त्यांच्यातलाच एक पार्टनर आला आणि ते म्हणे नाही केकमध्ये काही नाही, फक्त लाईट नसल्यामुळे तुम्हाला स्मेल येत असेल किंवा असं. त्याच्यातला दुसरा कार्यकर्ता आला आणि ते म्हणलं की नाही 1-2 दिवस जुना असू शकतो. नंतर त्यांनी तारीख टाकून आणून दाखवले आणि म्हणले की केक फ्रेश आहे. म्हणजे यांनाच माहित नाही की केक कधीच आहे.
मी इथं संध्याकाळच्या 7 वाजता आलो होतो, तर एक इथं 2-3 केक होते. त्याला म्हणलं चॉकलेट केक दे, तर त्या ब्लॅक शर्टवाल्याने चॉकलेट केक दिला आणि मी घरी घेऊन गेलो. तर घरचे म्हणले थोडासा केक हे लागायला आहे, खराब लागायला आहे. त्यासाठी आमचे दाजी आले, तर हे दुकानदार खोटं बोलायले.
म्हणजे केकमध्ये काय फॉल्ट होता?
केकची क्रीम खराब होती.
क्रीम खराब होती. हे तुला कधी क्रीममधून घाण वास.
वास येऊ लागला क्रीम.
हे तुला घरी गेल्यावर कळालं?
हो, खाल्ल्यावर.
इथं खाल्ल्यावर. इथं आल्यावर काय झालं नेमकं?
तारीख चेंज केली. केक घेतला आणि गेलो डायरेक्ट. त्याने काय म्हणलं नाही काय.
नाही नाही, तुम्ही इथून केक घेऊन वापस केक घेऊन आल्याच्या नंतर
काय झालं?
हा, केक घेऊन आल्यावर आम्ही त्यांना एक सरळतेने विचारलं की ह्या केकमधून वास येत आहे, तर त्यानं स्वतः आम्हाला खाऊन दाखवलं की म्हणले वास येईना झालाय. त्याच्यानंतर मग आमच्या दाजीनं म्हणले की केकवरची डेट दाखवा. त्या पहिले डेट नव्हती, मग नंतर त्यानं डेट टाकून आम्हाला दाखवली की डेट आहे म्हणून.
एक्सपायर माहिती.
हां, ओके.
एक्सपायर. अजून कोण दुसऱ्या कोणत्या व्यक्तीला तुम्ही इथं कस्टमर आलेला बेकरीवर कुणाला खाऊ घातला केक?
एक अनोळखी व्यक्ती होता, त्यांना खाऊन घेतलं पडला, ते पण म्हणले खराब लागते थोडं.